Hello friends, welcome back to my channel. कसे सगळेजण मस्त मजेत आहात ना? तर दररोजची आपली साडी असते ती फिटिंगमध्ये कशी नेसायची हे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर इथे आपल्याला काहीही करावं लागणार नाही आहे, फक्त एका गाठीने आपण ही जी साडी आहे ती फिटिंगमध्ये नेसणार आहोत. तर कशी नेसायची आहे ते आपण पाहणारच आहोत. त्यासोबतच साडीचा पदर आपल्याला कशाप्रकारे काढायचा आहे आणि साडीच्या निऱ्या जास्तीत जास्त दिसल्या पाहिजेत यासाठी काय करायचं आहे तीही ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर आता इथे जी मी साडी घेतलेली आहे ती प्रिंटेड साडी आहे आणि एकदम हलकी-फुलकी आहे, आपण नेहमी वापरतो तशाच प्रकारची ही साडी आहे. आणि जर तुम्ही जाड असाल तर अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की या साड्यांमध्ये आपण बारीकच दिसतो. तर त्या साडी टक करण्यापूर्वी मी आधी जे साडीचं टोक होतं तिथे मी गाठ बांधलेली आहे. ती गाठ का बांधलेली आहे, जर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला असाल तर त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल, पण तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी सांगते की जी गाठ बांधलेली आहे, कारण की काय होतं ना, ज्यावेळी आपण साडी ज्यावेळी पूर्ण नेसतो ना त्यावेळी कधी कधी काय होतं की ते साडीचं जे पहिलं टोक असतं ना ते एकदा खाली येतं आणि ते खराब दिसतं. ते खराब दिसू नये, ते टोक खाली येता नाही यासाठी आपल्याला तिथे अशी गाठ बांधायची आणि ती जी गाठ आहे ती आपल्याला टक करून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण जी साडी आहे ती व्यवस्थित अशी टक करून घ्यायची आहे आणि आता इथे आपल्याला हा जो पदर आहे तो काढायचा आहे. तर पदर आपल्याला कशा प्रकारे काढायचा आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर साडीचा पदर काढताना तुम्ही, अ, डाव्या साईडने जास्तीत जास्त सुरुवात करा. आपण कधी कधी उजव्या साईडने पण काढतो, पण तुम्हाला अगदी परफेक्ट पदर काढायचा असेल तर डाव्या साईडने जर तुम्ही पदर काढायला सुरुवात केलात ना तर अगदी सोपं आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे की साडीचा जो पहिला आपण ज्यावेळी प्लीट काढणार आहोत ना तर ती मोठी काढायची आहे आणि त्याच्यानंतर ज्या बाकीच्या ज्या प्लीट्स आपण काढणार आहोत त्या छोट्या छोट्या काढायच्या आहेत. याच्यामुळे काय होतं की बघा कधी कधी ना आपण अशा प्लीट्स, अ, सगळ्या प-, आपल्या काढून घेतो आणि कधी कधी एक जी प्लीट असते ना ती अशी सा पदराची अशी बाहेर येते, मग ती बाहेर येऊ नये याच्यासाठी ही जी ट्रिक आहे ती तुम्हाला खूप उपयोगी पडू शकेल. आता आपण सगळ्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपण काढलेल्या आहेत. आता आपण सगळ्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपल्याला व्यवस्थित अशा करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या एका पाठोपाठ आलेल्या आहेत की नाही हे आपल्याला पाहायचं आहे. आणि काय करायचं माहिती आहे का, अर्धा आपला पदर स-, पदराच्या ज्या प्लेट्स आहेत त्या सगळ्या व्यवस्थित करून झाल्या ना की पदराला ना असा मधोमध तुम्ही पिनअप करा. पिनअप करताना आडवा पिनअप करा. आता मी तुम्हाला प्रश्न पडेल की मी मध्येच पिनअप करायला का सांगितलंय, तर बघा काही जण ना एकदम त्या पदराच्या टोकाला असा पिनअप करतात पण तो खराब दिसतो. अ, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पदराच्या एकदम मधोमध पिनअप करा, जेणेकरून तुमच्या ज्या पदराच्या प्लीट्स आहेत त्या पण अगदी जशाच तशा राहतील आणि दिसायलाही खूप सुंदर दिसेल. जर टोकाला तुम्ही प-, पिनअप केलात ना आणि तो तसाच ठेवलात ना तर ते खरंच खूप खराब दिसतं.
तर आता इथे आपल्या मधोमध जो मी पदराला पिनअप करू करायला सांगितला होता तो मी केलेला आहे. आता आपल्याला इथे हा जो पदर आहे त्याला पिनअप करायचा आहे. तर पिनअप करताना आपण एकदम खांद्यावरती असा पिनअप करायचा नाही आहे. तुमचा हात जेवढा पाठीमागे जाईल तेवढा तुम्ही इथे पा थोडासा खांद्याच्या पाठीमागे तुम्हाला पिनअप करायचा आहे. आता आपला पिनअप करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या पदराच्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित करून तो जो प पदराचा जो पाठीमागेचा भाग आहे तो असा पाठीमागून असा पुढे करून घ्यायचा आहे, कारण आता आता आपल्याला इकडे निऱ्या काढायच्या आहेत. तर आता निऱ्या आपल्याला काढायच्या आहेत. इथे आपण काय करतो बघा की इथे पुढच्या साईडला ना आपण असं तो जो साडीचा भाग असतो ना कमरेच्या इथला तो असा खेचून घेतो आपण. जितका समय तुम्हाला शक्य होईल तितका तुम्ही खेचून घ्या. आणि जास्तीत जास्त ना एकदम वरच्या वरती एकदम ती ज्या पदराचा भाग असतो ना कमरेच्या एकदम वरती घेऊ नका, कारण की ते खराब दिसतं. थोडंसं असं खालीच आपण घ्यायचं आहे तो भाग आणि खेचून घ्यायचा. आणि तिथे आपण कसा पिनअप करतो, इथे आपल्याला पिनअप करायची आवश्यकता नाही आहे. फक्त इथे आपल्याला एकच गाठ बांधायची आहे. जशी मी बा गाठ इथे बांधलेली आहे त्याप्रमाणेच आपल्याला गाठ बांधायची आहे. बघा गाठ बांधली ना की आपोआप इथे आपल्या प्लेट्स ज्या आहेत ना कमरेकडच्या त्या पडलेल्या आहेत. इथे आपल्याला काहीही करायची गरज नाही. तुम्ही नवके आहात, तुम्हाला साडी कशी नेसायची हे समजत नसेल ना तर ही ट्रिक तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. फक्त आपल्याला इथे फक्त गाठ बांधायची आहे. फक्त गाठ बांधताना कशी बांधायची आहे की जास्त अशी जवळ नका करू. अशा प्रकारे ते साडीचं टोक घ्यायचं आहे कमरेकडचं आणि थोडंसं आपल्या हाताने असं घेऊन तिथे आपल्याला असा म्हणजे थोडंसं पाठीमागे तुम्हाला इथे अशी गाठ बांधायची, जशी मी बांधलेली आहे गाठ त्याप्रमाणे. स्टार्टिंगला जी बांधलेली होती ना ती थोडीशी चुकीची झाली होती, त्याच्यामुळे मी परत एकदा ही गाठ बांधलेली आहे. आणि ती जी गाठ आहे ती आपल्या बेली बटनच्या थोडंसं बाजूला यायला पाहिजे, एकदम बेली बटनवर येता नाही, कारण की आपण बेली बटनवर जर ती गाठ आली ना तर तिथे ते जाडसर दिसेल आणि आपण कसं तिथे निऱ्या पण तिथेच टक करणार आहोत, त्याच्यामध्ये खराब दिसू शकतं. म्हणून थोडीशी बेली बटनच्या बाजूला अशी गाठ यायला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला ते गाठ बांधायची आहे आणि ते तो जो भाग आहे तो आपल्याला टक करून घ्यायचा आहे. आता इथे मी निऱ्या काढत आहे. तर निरी मी जी आहे ती उजव्या साईडने काढली आहे. उजव्या साईडने मी स्टार्ट केली. उजव्या साईडने ज्यावेळी मी निरी काढली त्यावेळी तुम्ही इथे बघत असाल दोन निऱ्या होत्या त्या एकदमच म्हणजे पाठोपाठ अशा आल्या होत्या आणि ते व्यवस्थित दिसत नव्हतं, त्याच्यामुळे त्या दोन निऱ्यांची मी एकच अशी निरी आहे ती केलेली आहे. आणि आता ह्या ज्या प्लीट्स आहेत ज्या आपण काढलेल्या आहेत तर त्या सगळ्या व्यवस्थित आपल्याला करायच्या आहेत. इथे मी तुम्हाला एक छान अशी टिप देईन, जर का तुम्हाला तुमच्या ज्या निऱ्या आहेत ते जास्त दिसल्या पाहिजेत, छान दिसल्या पाहिजेत, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की प्लीट्स ज्यावेळी आपण काढतो त्यावेळी एकावर एक अशा काढू नका, एका पाठोपाठ एक अशा काढा. आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला पिनअप करायचं आहे, तर पिनअप करताना आपल्याला आडवा पिनअप करायचा आहे, उभा पिनअप करू नका, कारण की ह्या ज्या प्लीट्स आहेत आपण काढलेल्या त्या एका पाठोपाठ आपण काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या आडवाच पिनअप आपण केला पाहिजे, जेणेकरून त्या प्लीट्स आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा राहतील. तर इथे तुम्ही बघत असाल की आता ह्या ज्या प्लीट्स आहेत त्या मी सगळ्या एका पाठोपाठ एक काढल्यामुळे जास्तीत जास्त निऱ्या आपल्या दिसलेल्या आहेत. आणि आपण बघा जो आपल्या कमरेकडच्या ज्या प्लीट्स आहेत त्या पण अगदी व्यवस्थित अशा आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण जर का दररोजची साडी नेसली ना तर आपण अगदी स्मार्ट गृहिणी वाटणार आहोत किंवा तुम्ही अगदी वर्किंग वुमन असलात तरी काही हरकत नाही, पण तुम्ही छान अशी साडी नेसलात ना की तुम्ही अगदी छान आणखी उठूनच दिसणार आहात. तर दररोजची तुम्हाला साडी नेसायची असेल तर अशा प्रकारे नेसा, फारसा वेळ लागत नाही. बघा एका फक्त आपण एक गाठ बांधलेली आहे, पण तिथला जो कमरेकडचा जो भाग आहे तिथले ज्या प्लेट्स आहेत त्या बघा किती सुंदर प्रकारे आलेल्या आहेत त्या. आणि अशा ज्या साड्या असतात ना त्या खरंच खूप सुंदर वाटतात आणि तुम्ही जाड असाल तर नक्कीच या साडीमध्ये तुम्ही स्लिम नक्की दिसणार आहात. तर साडी नेसताना ह्या ज्या मी टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा. ह्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केलात ना तर खरंच खूप सुंदर दिसणार आहात. साडीच्या निऱ्या पण तुम्ही पाहिल्या असाल, मी तुम्हाला जी टिप्स दिलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही निऱ्या जर का काढलात तर निऱ्या पण तुमच्या अगदी जास्त दिसणार आहेत आणि अगदी तुम्ही सगळ्यांमध्ये उठूनही दिसणार आहात. तर जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तर चला, तुम्हाला आणखी साडी ड्रॅपिंगच्या बाबतीत आणखी काही व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलवरती आहे, तर ते नक्की पहा. आणि चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत मस्त रहा आणि मजेत रहा. Bye bye.